ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पाचवे भाग तिसरा. 1964 पासून श्रींच्या दर्शनासाठी येणाऱ्या व्यक्तींची संख्या हळूहळू वाढू लागली. मुंबई पुण्याकडील साधकही अधूनमधून येऊ लागले. 20 जानेवारी 1965ला मामा श्रींकडे गेले. दरवर्षीप्रमाणे ज्ञानेश्वरी सप्ताहासाठी श्रींचं सान्निध्य लाभावं म्हणून मामा पावसला 5 फेब्रुवारीपर्यंत होते. सप्ताह वाचनासाठी मामांबरोबर श्रीयुत विष्णुपंत भट, श्रीयुत ताम्हणकर इत्यादी मंडळीही होती. सप्ताहाच्या काळात दररोज दुपारी 12 ते 2:30-3 पर्यंत मामा श्रींच्या सहवासात खोलीतच असत. दिनांक 22 जानेवारीला मामा खोलीत असताना एका गृहस्थांचं स्वामींना पत्र आलं. श्रींनी ते पत्र मामांना वाचून दाखवण्यास सांगितलं. पत्रात त्या व्यक्तीनं श्रींच्या कृपेनं त्यास प्रमोशन मिळाल्याचं लिहिलं होतं आणि तशीच कृपा श्रींनी त्याच्या मित्रावर करावी अशी विनंतीही केली होती. पत्र वाचनानंतर श्री म्हणाले, कर्मफल ज्याचे त्यास भोगावेच लागते हा सृष्टी नियम. सर्व गोष्टी प्रभूच्या हातात. निष्कामपणे प्राप्त कर्म आणि फळ ईश्वरावरती सोपवावं. त्यासच एकनिष्ठेनं शरण गेल्यास आपलं ज्यात कल्याण होईल अशाच घटना तो ईश्वर करतो. 29 जानेवारी 1965ला मामांच्या सर्व कौटुंबिक परिस्थितीची चौकशी श्रींनी आस्थेनं केली. मामांनी श्रींना एक प्रश्न विचारला. मामांना मुंबईस असताना एक गृहस्थ म्हणाले होते की घरी सोवळं नीट पाळलं गेलं नाही तर साधनेत व्यत्यय येतो, प्रगती लवकर होत नाही. त्यावर श्री म्हणाले, तसं काही नाही. आपल्या साधनेत अशामुळं काहीच दोष राहत नाही. आता फक्त स्वस्थ राहण्याचा अभ्यास करावा.
नंतरचे 2-3 दिवस श्री कोटणीस महाराज, कांड संप्रदाय, चिमड मठ, श्री कोटणीस महाराजांच्या चरित्रातील काही भाग, श्री बाबा महाराज सहस्रबुद्धे यांच्या आठवणी वगैरे विषयावर मामांची आणि स्वामींची अधूनमधून चर्चा झाली. 2 फेब्रुवारी 1965ला श्रींनी मामांना श्री ज्ञानेश्वर संप्रदायाची वैशिष्ट्य, सर्व व्यवहारात चिद्विलास कसा चालतो, मायावाद, बिंब प्रतिबिंब वगैरे गोष्टी समजावून सांगितल्या. श्री म्हणाले, बिंबच जर दुसऱ्यानं दिलेलं कल्पिलेलं तर प्रतिबिंबाचा दाखला कसा द्यावयाचा? हा ज्यानं त्यानं स्वतःच अनुभवायचा विषय आहे. जड हे तरी चैतन्यामुळंच जाणवायचं ना, तेव्हा प्रचिती श्रेष्ठ. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.